नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो चला, सकाळ झालेली आहे, रविवार आहे, आरामात आहे, गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि मस्त पिऊया चहा आणि करूया दिवसाची सुरुवात. आज नाश्त्याला काय आहे हा विचार मनामध्ये आहे. प्रिया आतमध्ये ब्रेकफास्ट करते, चहा पिऊया आणि करूया दिवसाची सुरुवात. संडे हा रिलॅक्सिंग असणार आहे, सो एन्जॉय the Sunday. चला चिअर्स चहाचा. तो नाश्त्याला काय होणार, नाश्त्याला काय होणार असा मला प्रश्न पडला होता, कारण पोटात लागली होती भूक. सो आलेले आहेत टँटँग मस्त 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 छान छान पोहे. सो हे पोहे आलेले आहेत मस्त खोबरं, असं ओलं खोबरं टाकून. हो, मोदकामध्ये तर ओलं खोबरं सध्या चालूच आहे गणपती पोहे इकडे, पण पोह्यावर सुद्धा ओलं खोबरं. सो प्रियाने मस्त रविवारचे पोहे केलेले आहेत. साडे दहा वाजले सकाळचे. सो ताव मारूया पोह्यावर आणि गणपती बाप्पाची आरती अजून बाकी आहे. सो आधी पोटोबा, मग आज उशिरा उठलोय, रविवार जरा रिलॅक्स आहे आजचा, कारण <clears throat> सगळीकडे आज गौरी बसणार आहेत, त्यामुळे सगळेच गौरीच्या आवाहन किंवा प्राणप्रतिष्ठापना गौरीची आज होते, त्यामुळं सगळे बिझी आहेत.
आज उशिरा उठला
सो प्रियासुद्धा आता पोहे करून तिच्या आईकडे सुद्धा जाणार आहे, साईट व्हिजिटसुद्धा आहे. सो चला ताव मारूया पोह्यावर, या पोहे खायला.
लिंबू पिळलेले.
लिंबू पिळलेले मस्त मस्त छान छान कांदे पोहे. मस्त सुचिरभूत झालेलो आहे, भूत होतो तिथून सुचिरभूत झालेलो आहे. सो करूया गणपती बाप्पाची आरती आणि प्रियाला ड्रॉप करायचं आहे डी एस के विश्वमध्ये. साईट व्हिजिट आहे आणि तिला आईकडे गणपती सॉरी गौरी बसवायला जायचं आहे. सो चला तर करूया गणपती बाप्पाची आरती. आज प्रिया करणार आहे आरती आणि मी असणार आहे घंटा वाजवत. <laughs> सो चला करूया गणपती बाप्पाची सकाळची आरती. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. चला आरती झालेली आहे. आता प्रियाला आपल्याला सोडायचं आहे डी एस के विश्वमध्ये. तो जाऊया डी एस के विश्वला.
सोडलेलं आहे आता डी एस के विश्वमध्ये साईट व्हिजिट आहे क्लायंटची. सो चला तर जाऊया आपण घरी. आपलं एक ऑनलाईन सेशन आहे, त्याच्या अगोदर घेऊया पोळी भाजी. पोळी भाजी घेऊया देशपांडे स्वयंपाकघरमधून आणि जाऊया आपल्या ऑनलाईन सेशनसाठी. खूप आहे आणि अजून भाज्या वगैरे सगळं यायचं आहे, कारण आताशे वाजले साडे अकरा पावणे बारा. सो बघूया रुचिर आल्यावर रुचिरला पाठवूया आणायला, इथं काय अवेलेबल आहे ते. तोपर्यंत जाऊया आणि आपला करूया सेशन ऑनलाईन अटेंड. घरी पोचलेलो आहे आणि देशपांडे स्वयंपाकघरामध्ये भाज्या नव्हत्या, यायच्या होत्या अजून. सो त्यामुळं आता ऑनलाईन काय मिळते का बघूया. मोदक खायची खूप इच्छा झाली आहे, मोदक मागवता येतात का ते बघूया. सो खरं तर मला एक लोक प्रश्न विचारतात की व्लॉगिंग का करता तुम्ही? सो मला हेच सांगायचं आहे की <laughs> व्लॉगिंगच्या निमित्तानं मी माझ्यामधलं जे खोडकर मूल आहे ते बाहेर काढतो. कारण बऱ्याचदा बिझनेस मिटिंग्समध्ये याच्यामध्ये आपल्याला एक झूल पांघरून वागावं लागतं, पण तुमच्यामध्ये एक प्रत्येकामध्येच एक खोडकर असं एक मूल दडलेलं असतं, त्याला बाहेर काढणं कुठेतरी गरजेचं असतं. सो मी ते व्लॉगिंगच्या माध्यमातून काढतोय, तुम्ही सुद्धा ते करू शकता वेगवेगळ्या माध्यमातून. दुसरी एक गोष्ट, मी माझं आत्ताचं लाईफ आहे ते डॉक्युमेंट करतोय व्हिडिओच्या माध्यमातून. जेव्हा केव्हा म्हातारपणी मी जास्त फिरू शक फिरू शकणार नाही, त्यावेळेस बायकोबरोबर बसून हे आपण कसं आयुष्य जगलोय हे बघता येऊ शकतं या माध्यमातून, म्हणून मी ब्लॉगिंग करतोय. मी ब्लॉगिंग का करतो, तुम्ही ब्लॉगिंग करत असाल तर का करताय मला कमेंटमध्ये सांगा, नसेल करा तर तुम्ही यासाठी काय करता हे पण मला सांगा. सो चला बघूया ऑनलाईन काय मिळतंय आपल्याला, मागूया आपण झोमॅटोवर चेक करूया. ऑनलाईन meeting सुरू आहे, साधारणतः दोन वाजेपर्यंत ही meeting चालेल.
That way because uh, networking has really grown my business uh, manyfold.
so बारा ते दोनपर्यंत online session चालू आहे.
Um, net, due to networking, I'm at ten x of what I would have been otherwise.
आज रविवार असून सुद्धा या सेशनचा आनंद घेतोय किंवा शिकण्यासाठी असे सेशन मी अटेंड करत असतो.
Okay, everybody stop that. Everybody stop. Listen,
So let's enjoy the online session on networking.
this was the conversation I said to
गरमच आहे.
So प्रियाने येताना जेवण आणलेलं आहे. Hello Priya.
Hi.
Hello, hi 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 hi.
सासूबाईंनी दिलंय नैवेद्य प्रसादाचा.
So Gauri आज बसलेल्या आहेत, त्यामुळं भाकरी, शेपूची भाजी, नैवेद्य, आमटी आणि हा वेगळ्या प्रकारचा नूडल्स आहे.
भाकरी, शेपूची नैवेद्य.
या
हे बाबांनी केलं भात,
या सासरे सासरेबुवांनी केलेले नूडल्स आहेत, त्याचा भात झालेला आहे. नूडल भात आहे हा, साधा भात, नूडल भात सगळं आहे आपल्याकडे आज.
साधा भात, आमटी.
हो चला मारूया साधा भात, नूडल भात आणि सगळं सगळं सगळं.
हे नूडल्स.
सो प्रिया सुद्धा माझ्याबरोबर जेवायला आलेली आहे. सो तीन वाजून गेलेत आणि आम्ही आता जेवत आहे. जेवण झालेलं आहे. आता मस्तपैकी थोडीशी वामकुक्षी घेऊया. घरी असल्याचा फायदा घेऊया. सवय नाही आपल्याला वामकुक्षीची, पण घरी असल्यानंतर वामकुक्षी घेऊया. सो करूया थोडासा आराम. जेवण झालं, थोडं बसूया आणि मग घेऊया वामकुक्षी. वामकुक्षी झालेली आहे. प्रिया तुम्ही बघितलंच मगाशी जेवण घेऊन आली होती, आता चहा घेऊन आलेली. <laughs> सो चहा सकाळी तुम्हाला चहापासून सुरुवात केली होती, आता पुन्हा चहापर्यंत येऊन पोहोचलोय. संध्याकाळचा चहा प्रियासोबत. So Priya, good evening.
Good evening.
<laughs> So घेऊया चहा मस्तपैकी. इकडे आपण चहा ठेवलेला आहे. चीअर्स प्रिया.
Cheers.
Cheers. So let's enjoy evening tea with Punyacha Suhas. So Priya Ganpati बाप्पासाठी दुर्वा निवडताना. <laughs> सो प्रिया, काय मग अगदी अगदी एकाग्र होऊन दुर्वा निवडतेस.
काय म्हणता? हो,
<laughs> येस
आधी निवडून ठेवलेल्या आहेत, आता अजून आता परवाच्या उद्याच्या.
येस येस, छान छान छान.
हम्म.
सो संध्याकाळ झालेली आहे, तुम्ही बघताय दिवे लागण्याची वेळ झालेली आहे, सात वाजलेले आहेत. मी मस्तपैकी ॲपल खातोय. इस पल मैं ॲपल खा रहा हूँ. <laughs> आणि प्रिया निवडते दुर्वा, मी खातोय ॲपल. सो ये खास है पल ॲपल के साथ. सो चला काहीतरी असंच टाइमपास करतोय. गणपती बघायला घरात दर्शनाला येणार आहेत आमचे मेहुणे आणि अजून काही ते आलेले नाहीत. नेहमीप्रमाणे त्यांच्या काय म्हणू प्रणव कुलकर्णींच्या वेळेनुसार ते अजून कधी येतात वाट बघूया. त्यांच्याबरोबर खायचं आहे उपीट. ते आले लवकर तर ठीक आहे, नाही तर आपण गटको आहोत. जोडीनं दर्शन घेत आहेत.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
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 संध्याकाळ.
आणि इकडं आपल्याला जे हवं आहे त्याची तयारी सुरू आहे.
या उपीट खायला या.
मेवण्यांच्या बरोबर उपीट खायचं स्वप्न पूर्ण होणार आहे आता.
नक्की
<laughs> मेवण्यांच्या बरोबर उपीट खाण्याचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
या.
बरेच वेळ वाट बघायला लावली त्यांच्या खातीप्रमाणे. <laughs> सो सकाळी पोहे, आता उपीट, मजा आहे बाबा. चला ताव मारू उपीटावर. आले आमचा लाडका subscriber नील. सो नील, कसं काय मग गणपती दर्शन झालं का?
हो, छान.
घरी बसला गणपती?
हो, बस.
कसा आहे?
छान आहे.
सुट्टी किती दिवस आता?
उद्या आहे आणि गणपती बसल्यानंतर पहिला आणि दुसरा दिवस.
दुसऱ्या दिवशी कशाची?
दुस ऋषीपंचमी.
अरे बापरे, ऋषीपंचमी सुट्टी. उपवास केलास का मग? ऋषीपंचमीचा उपवास असतो, मग सुट्टी मिळाल्यावर करायला पाहिजे ना उपवास.
मी नाही करत. नाही, असं काय नाही कंपल्सरी.
नाही नाही, करायचं करायचं. सो आता नील आलेला आहे. नील बरोबर आपण करणार आहे गणपतीची आरती. उपीट खाल्लंस का?
हां, खाल्लं, छान होतं.
<laughs> येस, तर करूया आरती.
आत्याने केलेलं. हां.
पुष्पं समर्पयामि.
ते छोट्या गणपतीला आहे.
बघा हे
काय?
मामा म्हणतोय असं करायचं.
नमस्कार.
आता धूपं दीपं समर्पयामि.
अक्षधाम
ganpati bappa morya, Mangalmurti Morya, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी
Morya Morya.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी जळके मान मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव.
हॅलो गाईज, आता मी काय म्हणतात, माझ्या बाबांचा फोन ऑनलाईन पेमेंटसाठी नेला आहे, कारण की काय माहीत त्यांची आता इच्छा होती मी हे करताना ब्लॉग करू. म्हणजे मी ससा पहिल्यांदाच असा फोन येतो पेमेंट करताना, त्यामुळं बाबा म्हणले की आता कर ब्लॉग, तेवढं निमित्त भेटेल काय कंटेंट, म्हणून येतोय, बाकी काही नाही. आता बाबा थोडे कन्सिस्टंट व्हिडिओ अपलोड कर करायला लागले, त्यामुळे जरा अप्रिशिएट करा, तेवढंच आता बोलतो मी. बाकी सायकल काढतो, मग पुढचा ब्लॉग हे करतो. आईला आई तर सायकल काढायला लय अडचण झाली काय गडी, काय करावं आता, जाऊ दे आता काहीतरी बघ तुम्ही तुम्ही आता ब्लॉग माझा बघत राहा, तुम्हाला कळेल की मी कसं काय करतोय, कसं आणतोय सामान. My dad wants to do vlog, so that's why I'm doing the vlog. Well, I don't have that much interest right now, but I need to do what my dad says because I am his son, of course. Oh no, the way is blocked by his car. Okay, I'll take the another side. Uh, till then, I'll pause the video. So I took another route to go, and uh, yeah, I'm just going, and it's so slippery because the uh, grass is wet, and you know the, I mean the seasons. Who's that guy? Oh, she's a girl, sorry. Now just see me going. Uh, what else you can do anyways? So just uh, <laughs> observe, I guess. Oh, oh shit, the bag is going to fall. Damn bitch, that, that bastard, no way. Uh, and anyways, never mind, I'll go and uh, bring the paratha because we all are starving literally. चला चला चला. लोकांना वाटतंय मी ब्लॉग, त्यांना बरोबर बोलतायत, पण ते म्हणतात मी ब्लॉगिंग करतोय. तर आता म्हणजे काय वेगळं काय करत नाही, पण चला. So I have took my paneer parathas and now I am heading back to my home. And yeah, I took two parathas, some four poi, uh, bhat and uh, what the rasa, also uh, uh, what's it called? Amti, sorry, I forgot the, no, I, yeah, I just, it did not click in my mind. Uh, that's the problem. And uh, yeah, it's just, and I'm going to buy cheese from uh, our local shop because we are lacking some cheese in our, in our house. And uh, yeah, uh, and I don't remember that uh, if I need to take any more stuff, but well, yeah, I am just taking that right now, and later I will, I will see if anything needed. And yes, bye bye, let's meet in home.
सो रुचिरनं माझा मोबाईल घेतला होता, नेला होता आणि व्लॉग करायचा प्रयत्न केलेला आहे. सो त्याचं देशपांडे स्वयंपाकघरमध्ये जाताना रस्त्यामधून त्यानं ब्लॉग केलेला आहे. सो तोही सुद्धा आपण ॲड केला आहे या व्हिडिओमध्ये. सो चला, आलेलं आहे जेवण. वांग बटाटा रस्सा, पोळी, चटणी, आमटी आणि भात. सो चला घेऊया. सो आलेला आहे रुचिर, ब्लॉग करण्याचा प्रयत्न केला आहे.
हा, तर बघा, आणि इकडे ही आपली मोटोगी.
सो इंग्लिशमध्ये ब्लॉग करायचा प्रयत्न करतोय अंग्रेज. सो
प्रॉ तो प्रॉब्लेम काय होतो बऱ्याच वेळेस, ते शब्द सुद्धा, म्हणजे इंग्लिश माझं आहे तसं लिहिता लिहिता वगैरे येतं सगळं चांगलं आहे, बोलत म्हणजे रीड पण करू शकतो मी, पण बोलताना ते शब्द पटकन सुचत नाही, तो प्रॉब्लेम.
शांत बोललं पाहिजे, शांत, असं नाही.
हा, तर ते आहे ना, पण हा ते आहे.
<laughs> सो चला आता ताव मारूया जेवणावर.
थांबा, सांगू दे, सांगू दे. हा, तर तो प्रॉ <laughs> ते होतं आणि मग त्यासाठी मी आता इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करतोय माझं स्पीकिंगमध्ये, म्हणून आता हा ते चाललंय माझं आता प्रोसेस. मग ठीक आहे, चालू दे.
हे सुद्धा बोलताना तो कसं बोलतोस बघ, स्पष्ट बोल. आता माझा इंग्लिश इम्प्रूव्हमेंटचा प्रयत्न चालू आहे. हे, ते माझं चालू आहे असं नाही.
त्याची मोठं बुग्गी सुद्धा.
मिळून सगळं झालेलं आहे आणि आजचा दिवस संपलेला आहे. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. तोपर्यंत माझा punyacha suhas हा चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.